गेली दोन दशकं मोर्शी शहराची दिवाळी संध्याकाळ एका अनोख्या परंपरेने अधिक प्रकाशमान होते, ती म्हणजे गवळण काढण्याची परंपरा. एकेकाळी शहरातील ज्येष्ठ नागरिक ही गवळण काढत असत, पण आता बदलत्या काळानुसार युवा पिढीने ही धुरा सांभाळून या लोककलेला जिवंत ठेवलं आहे. दिवाळीच्या संध्याकाळी मोर्शीत तब्बल पाच गवळणी निघाल्या होत्या. रामजी बाबा चौक आणि माळीपुरा परिसर यामुळे जणू यात्रेसारखा फुलून गेला होता. रात्री दहा ते साडेदहाच्या दरम्यान सुरू होणारी गवळण पहाटेपर्यंत घरोघरी जाऊन आपले नृत्य सादर करते. गवळणीतील पुरुष कलाकार स्त्रीवेश धारण करून नृत्यातून लोकांचे मनोरंजन करतात. सोबत असलेले शाहीर लोकगीते, समाज प्रबोधनपर गीते गाऊन रंगत आणतात. या मनोरंजनाच्या बदल्यात लोक बक्षीस म्हणून काही रक्कम देतात. मोर्शीसह आजूबाजूच्या खेड्यातील लोक रात्रभर या नृत्याचा आनंद घेण्यासाठी शहरात गर्दी करतात. या गवळण परंपरेसोबतच झेंडाई नावाची एक आधुनिक परंपराही मोर्शीत कायम आहे. चौकोनी लाकडी रथात चौऱ्याऐंशी दिव्यांची आरास पेटवून त्याची मिरवणूक काढली जाते. नागरिक आपल्या दारापुढे रांगोळी काढून या झेंडाईचे पूजन करतात. या लोककलेत प्रामुख्याने दिवाळीची, गाई म्हशींची गाणी गायली जातात. विशेष म्हणजे या परंपरेमागे आता युवा पिढी मोठ्या संख्येने दिसत आहे. जुन्या प्रथेतील लोककला आणि आधुनिक झेंडाईचा उत्साह या दुहेरी परंपरेमुळे मोर्शी शहराची दिवाळी खऱ्या अर्थाने एक सांस्कृतिक सोहळा ठरते.